कोपरगाव नगरपरिषद निवडणूक, पराग संधान यांचा 409 मतांनी निसटता विजय. कोपरगाव नगरपरिषदेच्या अत्यंत प्रतिष्ठेच्या आणि हाय व्होल्टेज ठरलेल्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून नगराध्यक्ष पदाच्या लढतीत पराग संधान यांनी विजय मिळवला आहे. मतमोजणीच्या अखेरच्या फेरीपर्यंत चुरस कायम राहिल्याने संपूर्ण शहराचे लक्ष निकालाकडे लागले होते. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत पराग संधान यांना 18,503 मते मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार ओमप्रकाश काका कोयटे यांना 18,094 मते मिळाली. अवघ्या 409 मताच्या फरकाने हा निकाल लागला असून ही लढत अटीतटीची आणि निसटती ठरली. दरम्यान नगरसेवक पदाच्या निवडणुकीचेही निकाल जाहीर झाले आहेत. एकूण 30 जागांसाठी 15 प्रभागामध्ये मतदान झाले होते. या निवडणुकीत भाजप, भाजप आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात अनेक प्रभागामध्ये चुरशीची लढत पाहायला मिळाली. निकाल जाहीर होताच शहरातील विविध भागात समर्थकांनी आनंद व्यक्त केला. काही ठिकाणी फटाके फोडून जल्लोष करण्यात आला, तर काही ठिकाणी शांतपणे प्रतिक्रिया उमटल्या. निवडणूक प्रक्रिया एकूण शांततेत पार पडली असून प्रशासनाकडून आवश्यक ती सुरक्षा आणि नियोजन करण्यात आले होते. Samrat News साठी संपादक अजय विघे, कोपरगाव.
हा जो विजय आहे तो सर्व थोर महापुरुष सर्व स्वर्गीय शंकररावजी कोल्हे, माझे वडील शिवाजीराव संधान, त्याचप्रमाणे आमचे नेते बिपिन दादा, प्रथम आमदार स्नेहलताताई कोल्हे व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष बिपिन दादा व संजीवनी स्वयंसहायता बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका भाभी व सर्व मित्रपरिवार, सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी, RPI, मित्रपक्ष, सर्व जनता, ज्ञात अज्ञात आणि तिसरी शक्ती जिने मला मदत केली, या सर्वांना मी समर्पित करतो. आमचे काही उमेदवार थोड्या फरकाने पराभूत झाले, त्यामुळे आम्ही काही जल्लोष करणार नाही. परंतु आम्ही जेवढे जण निवडून दिलेले आहे आणि आम्ही सर्वजण दिलेले शब्द आणि विश्वासनामक जे काम आहे ते परिपूर्ण करू आणि जनतेचा विश्वास संपादन करू, एवढेच बोलू इच्छितो.
हा जो विजय आहे हा एका प्रवृत्ती विरुद्धचा विजय आहे. सगळ्या आजूबाजूच्या शक्ती एकत्र आल्या, परंतु हा कोल्हे परिवार आणि भारतीय जनता पार्टी मित्र पक्षावर विश्वास नागरिकांनी दाखवला.
आपण याचं ते
श्रेय आमच्या कार्यकर्ते यांची मेहनत यांना सगळ्यांना. या निवडणुकीचं लक्ष हे राज्याचं का होतं, कारण राज्यात अनेक लोक हे जे उमेदवार होते समोरचे यांच्यामुळे पीडित झालेले होते, त्रासलेले होते आणि म्हणून हा प्रवृत्ती विरुद्धचा लढा आहे आणि तो आम्ही जिंकला.